तेव्हापासून ह्या ब्रिगेडी पिल्लावळी, ब्रिगेडी म्हणतोय, अमोल मिटकरी हा ब्रिगेडचा पाळीव कुत्रा होता, पाळीव ब्रिगेडी होता आणि तो आमच्यावरती भुंकायला यांनी सोडलेला होता. त्यामुळं आमच्या चळवळी, आम्ही या ओबीसीचे गावगाड्यातल्या सर्व लोकांचे आम्ही हक्क अधिकार टिकवण्यासाठी भांडणार आहोत, लढणार आहोत, रस्त्यावर लढणार आहोत. आम्ही यांनी अशा शिव्या दिल्या, यांनी मला वायझेड म्हणलं, वायझेडनं सुरुवात झाली. प्रश्न साधा होता की आम्हाला निधी द्या, महाज्योतीला निधी द्या. साधी एक लाईन होती माझी. अजितदादा पवार, तुमच्या अमोल मिटकरींनी मला वायझेड म्हणलं, तिथं पासून पुढं या व्यवस्थेविरुद्धची लढाई माझी सुरू झालेली आहे.